प्रतापगडावरील पराक्रम. विजापूरच्या दरबारातील गोष्ट. बडी बेगम म्हणजे आदिलशहाची आई बर का. तिने भर दरबारात सर्वांपुढे प्रश्न मांडला, सांगा, कोण करेल शिवाजीचा बंदोबस्त? सर्व दरबार शांत झाला. तेवढ्यात एक सरदार उठला. शरीराने धिप्पाड, हत्तीच्या ताकदीचा. त्याचे नाव होते अफजल खान. तो म्हणाला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. वाटेत भेटेल त्याला कापत, ठार मारत खान महाराष्ट्राकडे येऊ लागला. आता शिवबाचं काय खरं नाही, जो तो हेच बोलू लागला. खानाचा बिमोड कसा करावा चिंतेत पंत सरदार. काय लढवावा हुन्नर. शक्तीचे काम नाही तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले. शिवराय प्रतापगडावर गेले. ही बातमी खानाला समजताच खान चिडला, कारण त्याला माहीत होते की प्रतापगडावर चालून जावे जाणे सोपे नाही. शिवरायांनी गड सोडून खाली यावे यासाठी खानाने डावपेच करायला सुरुवात केली. आया बहिणींची आबरू लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, रयतेचे छळ केले. अजूनही शिवराय खाली येत नाहीत हे ऐकून त्याने प्रेमळपणाचे सोंग घेतले आणि निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलांसारखे आहात, मला भेटायला या. खान आपल्याशी कपटी डाव खेळत आहे हे शिवरायांनी ओळखले. शिवरायांनी खानाला निरोप पाठवला, मला तुमची भीती वाटते, तुम्हीच मला भेटायला इथे या. हे ऐकून खान खुश झाला. खानाच्या भेटीसाठी शानदार शामियाना उभा केला. भेटीसाठी खान डौलत डुलत आला. भेटीचा दिवस उगवला. शिवरायांनी अंगात चिलखत, वाघनखे, बिचवा, जिरेटो, पट्टा सर्व चढवले व सावध राहिले. शिवराय खानाच्या भेटीला गेले. त्यांच्यासोबत जीवा महाला होते. अफजल खानासोबत बडा सय्यद होता. शिवराय शामियान्यात गेले. खानानं शिवरायांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाने शिवरायांची मान दाबण्याचा प्रयत्न चालू केला. शिवरायांनी तसा कट्ट्यारीचा वार केला आणि दुसऱ्या हाताने वाघनख्याने खानाचा कोतळाच बाहेर काढला. हे पाहून बडा सय्यदने शिवरायांवर वार केला, पण जीवा महाला आडवा झाला आणि एका घावात त्याने बडा सय्यदला ठार केले. अरे म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. ही बातमी समजताच खानाचे सैन्य घाबरून पळू लागले. तसे आपल्या मावळ्यांनी त्यांच्या सैन्याची धुळधाण उडवली. प्रतापगडावर विजयाचे भगवे निशाण उभारण्यात आले. विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी हा हा म्हणता धुळीस मिळवला. शिवरायांचे नाव सगळीकडे दुमदुमले. त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे सह्याद्रीच्या कडे कपारीतून घुमू लागले.